गाईज, माझं नाव आहे प्रथमेश प्रदीप पवार. मी तुमच्यासाठी घेऊन आलोय नवीन रेसिपी. त्याचं नाव आहे ravas fish fry. आपण ग्रीन मसाल्यामध्ये फ्राय करणार आहे. चला तर आपण ग्रीन मसाला बनवून घेऊया. त्याच्यासाठी साहित्य आहे कोथिंबीर आणि पुदिना, पत्ता, मिरची, आले आणि लसूण. आपण जुन्या पद्धतीने ना मसाले बनवूया. फिश आता धुवून घेतले. आता आपण त्याच्यावरती लिंबू पिळूया. आता आपण हळद टाकूया. आता आपण मीठ टाकूया. आपण जे ग्रीन मसाला बनवलाय ते आता आपण टाकूया. ग्रीन मसाला आपण फिशला लावून घेऊया. मसाला आता आपण लावून घेतले. आता आपण त्याला 10 मिनिटं ठेवून देऊया. आता आपण शेगडी चालू करूया. त्याच्यामध्ये आता तेल टाकूया. आता तेल गरम झालंय. आता आपण फिश रव्यामध्ये मिक्स करूया. तर हे गाईज, आपले ग्रीन मसाले फिश रेडी झाले. तर हे बघा. तर मी नेक्स्ट टाइम तुमच्यासाठी अजून एक चांगली रेसिपी घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय.